नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस मित्रांनो, भरतीची जाहिरात ही सप्टेंबरपर्यंत येऊ शकते. बऱ्याच जिल्ह्यांच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत त्याचा अहवाल मित्रांनो आलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण रोजच्या रोज पोलीस भरती सराव प्रश्नसंच बघत आहोत आणि हा प्रश्न संच मित्रांनो तुम्हाला जी येणारी पोलीस भरतीची परीक्षा असेल त्यासाठी तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, राजस्थानमध्ये कोणत्या शहरात राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जोधपूर. प्रश्न क्रमांक दोन बघू. भारतातील पहिले हेलिकॉप्टर शटल सेवा हेलिटॅक्सी डॅश येथे सुरू करण्यात आले. उत्तर ऑप्शन क्रमांक सी, बेंगलोर. बेंगलोर या ठिकाणी सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक तीन आहे, बेंगलोरचे दुसरे नाव डॅश असे आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक सी, उद्यान शहर. उद्यानांचे शहर असे बेंगलोर या शहराला आपण ओळखतो. प्रश्न क्रमांक चार आहे, भारतीय जंगलांबद्दल पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? ए, भारताचे वन आच्छादन एकोणावीसशे नव्वद ते दोन हजार पंधरा दरम्यान वाढले. बी, मध्य प्रदेश राज्यात भारतातील सर्वात मोठे जंगल आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ए आणि दोन्ही. ए आणि दोन्ही योग्य आहेत मित्रांनो. भारताचे वन आच्छादन एकोणावीसशे नव्वद ते दोन हजार पंधरा दरम्यान वाढले. मध्य प्रदेश राज्यात भारतातील सर्वात मोठे जंगल आहे, हे पण योग्यच आहे. प्रश्न क्रमांक पाच बघू. संसदेत राष्ट्रपतीद्वारे अँग्लो इंडियन समुदायाचे किती सदस्य नामांकित केले जाऊ शकत होते? उत्तर ऑप्शन क्रमांक ए, दोन सदस्य. प्रश्न क्रमांक सहा आहे, भारतीय वनस्पती अहवाल दोन हजार सतरानुसार भारतात क्षेत्रफळानुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात जास्त आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सात आहे, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाबळेश्वर. आणि महाबळेश्वर हे महाराष्ट्रात थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, भारतात जैवभौगोलिक क्षेत्रांची संख्या किती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दहा. प्रश्न क्रमांक नऊ आहे, केंद्रीय शुष्क प्रदेश संशोधन सेंट्रल ॲरिड झोन रिसर्च संस्था कोणत्या राज्यात स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान.
प्रश्न क्रमांक दहा आहे, क्रांतीवीर बाबासाहेब सावरकरांची पत्नी येसुबाई सावरकर यांनी देशभक्तीचा प्रसार करण्याच्या उद्देशाने कोणत्या संघाची स्थापना नाशिकमध्ये केले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आत्मनिष्ठा युवती. प्रश्न क्रमांक अकरा बघू. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणी आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाह मान्यता देणारा कायदा पास केला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी छत्रपती शाहू महाराजांनी. प्रश्न क्रमांक बारा आहे, संसदेच्या वरिष्ठ सभागृहामध्ये एकूण जागा डॅश आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोनशे पन्नास. वरिष्ठ सभागृह कोणते आहे तर ते आहे राज्यसभा आणि कनिष्ठ कोणते? लोकसभा. प्रश्न क्रमांक तेरा आहे, बॉक्साईट डॅश धातू आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक डी ॲल्युमिनियम. प्रश्न क्रमांक चौदा आहे, परिसंस्था स्थिर राहण्याची अधिक शक्यता असते जेव्हा? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए परिसंस्थेतील प्रजातींचा विविधता मोठ्या संख्येत असते. ऑप्शन क्रमांक ए उत्तर. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, ऑलिम्पिक ॲथलेटिक्स स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पी टी उषा. आणि ह्या धावपटू आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक सोळा आहे, स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि मी तो मिळवणारच ही घोषणा डॅश यांनी म्हटले होते. उत्तर ऑप्शन क्रमांक ए बाळ गंगाधर टिळक यांनी. प्रश्न क्रमांक सतरा आहे, ब्लेड्स ऑफ ग्लोरी हे सर्वात मोठे क्रिकेटचे स्मारक महाराष्ट्रामधील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी पुणे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक अठरा आहे, पुढीलपैकी कोणत्या भौतिकशास्त्रज्ञाने प्रकाश विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक जिंकले? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए सी व्ही रमन यांनी. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, संत तुकडोजी महाराजांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए ग्रामगीता. प्रश्न क्रमांक वीस आहे, महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी यवतमाळ. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, हंटर आयोगाचे प्रमुख डॉक्टर विल्यम हंटर यांच्या मते डॅशच्या तोडीची एकही शाळा हिंदुस्थानात नव्हती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी न्यू इंग्लिश स्कूल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी कृष्णा नदी.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पेट्रोलियम. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, देशातील पहिली ए आय जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? देशातील पहिला ए आय जिल्हा कोणता आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, अखिल भारतीय किसान सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरवण्यात आले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फैजपूर या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण आपल्या चॅनलवरती पोलीस भरती वेळ पोलीस भरतीचे वेळोवेळी मार्गदर्शन देत असतो. तसेच मित्रांनो, तुमच्या जर काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या काही तुमच्या भरती संदर्भात अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.